Good morning student, मी खिलारे मॅडम तुमचं स्वागत करते माझ्या गणिताच्या चॅनलमध्ये. गणिताच्या चॅनलचं आपल्या नाव आहे urmila with math English. तसेच माझं एक विज्ञानचं सुद्धा चॅनल आहे, त्यावर फक्त आणि फक्त विज्ञानचे व्हिडिओज आहेत. त्या चॅनलचं आपलं नाव आहे urmila with science. तसेच विज्ञान आणि गणित, मी विज्ञान आणि गणित जे काही शिकवलेलं आहे त्याच्यावरचा जे स्वाध्याय दिलेला आहे ते माझं urmila Khillare या ब्लॉगवर आहे, तर ते तुम्ही अवश्य पाहावा आणि तो स्वाध्यायसुद्धा सोडवावा. तर आज आपण पा बाकीचे पार्ट्स पाहिले होते पूर्णांक संख्यावरचे, म्हणजे इंटिगर्सवरचे पार्ट फर्स्ट, पार्ट सेकंड हे तुम्ही पाहिलेले आहे. तर आज आपल्याला पाहायचं आहे पूर्णांक संख्यांची वजाबाकी, subtractionofintegers. तर आपण खाली काही उदाहरणं समजून घेऊया. तर बघा, पहिलं उदाहरण आहे पहा, plus minus nine minus minus four, म्हणजेच वजा नऊ वजा वजा चार. तर यांची जी असं पूर्णांक संख्या आहेत ह्या दोन्हीसुद्धा, आणि यांची वजाबाकी कशी करायची, तर हा एक नियम लक्षात ठेवायचा की केव्हाही वजामध्ये काय होते, वजा वजा अधिक होत असते. म्हणजेच हे वजा नऊ घेतले तर या दोघांना जर एक, आता इथं काही नसते म्हणजे या वजानं या कंसाला जर गुणलं, हा कंस आहे, हा ब्रॅकेट आहे, मग या ब्रॅकेटला जर ब्रॅकेटनं जर हे दोघांना जर गुणलं हे असं, तर इथं मल्टिपल म्हणजे गुणिलेचं चिन्ह असते. मग या दोघांना गुणिलेचं झाल्यानंतर इथे प्लसचं चिन्ह होते, म्हणून मी डायरेक्ट हे इथं वजा आणि वजा म्हणजेच मायनस मायनस इथं प्लस होते, प्लस फोर. मग तर तुम्हाला साधी वजाबाकी माहितीच आहे, आपण रफमध्ये करून घेतो, मायनस नाईन प्लस फोर. एक जरी ऋण असेल वजा असेल तर वजाबाकीच करायची आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. नवातून चार गेले पाच, आता मोठी संख्या नऊ आहे, नऊला चिन्ह वजा आहे म्हणजेच आपण चिन्ह ऋण देऊ, म्हणजेच आपलं उत्तर आलं ऋण पाच. अशा प्रकारे आपण पूर्णांक संख्यांची वजाबाकी करायची. मग इथे आता पहिल्यांदा जरी स्मॉल स्मॉल जरी असेल नंबर आणि नंतर जरी बिग साईज नंबर असेल तरीसुद्धा आपण काय करायचं, पुन्हा तेच मायनस फोर. आता इथे कंस आहे बघा, इथे मायनस आणि हा एक कंस आहे, म्हणजे या दोघांमध्ये जे आहे ते चिन्ह आहे ते मल्टिपलचं आहे, म्हणजे गुणिलेचं चिन्ह आहे, म्हणून इथं मायनस मायनस काय होते, प्लस होते, प्लस नाईन होते. मग आपण रफमध्ये यायचा बेरीज तर तुम्हाला माहितीच आहे, प्लस नाईन मायनस फोर, एक चिन्ह वजाचं आहे, एक मायनस आहे, म्हणजेच आपण मायनस करू. आपण नाईन नऊमधून चार गेले पाच, चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं. आता यावेळेस मोठी संख्या तर नऊच आहे, पहिल्या गणितामध्ये मोठी संख्या नऊ होती पण तिला चिन्ह ऋण होतं, तर या गणितामध्ये मोठी संख्या नऊ आहे पण याला चिन्ह जे आहे ते अधिक आहे, म्हणून आपण नवातून पाच गेले चार आणि चिन्ह अधिकचं देऊया, म्हणजेच आपलं उत्तर येते प्लस फाईव्ह, म्हणजेच धन पाच हे आपलं असं उत्तर येणार. त्यानंतर आपण हे एक उदाहरण घेऊ. तसंच सुरुवातीला नऊ आहेत म्हणजे धन नऊ आहेत म्हणजे प्लस नाईन आहेत आणि नंतर जे आहेत ते प्लस फोर आहेत. पण इथे सुद्धा काय करायचं, हे जे ब्रॅकेटला हे मायनस आहे म्हणजेच या दोघांमध्ये मायनस आणि प्लसचा जर आपण गुणाकार केला तर हा मायनस होते, म्हणून प्लस नाईन, मग यांचं जे चिन्ह होते ते मायनस होते, मायनस फोर. मग आता प्लस नाईन मायनस फोर आपण इथं केलेलंच आहे, किती आलेलं आहे उत्तर, डायरेक्ट प्लस फाईव्ह. मग अशा प्रकारे आपण हे असे उत्तर आपण काढू शकतो. आणखी एक उदाहरण पहा, तुम्हाला समजून जाईल. आता इथे प्लस नाईन आहे, इथे आहे प्लस नाईन. थोडंसं मी खाली करते कॅमेरा, दिसतंय का तुम्हाला? प्लस नाईन आहे, मग नाईन, मग इथे आहे मायनस आणि इथे पण मायनस, हे दोन चिन्ह, मग मायनस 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 गुणिले मायनस हे काय होतं प्लस, म्हणून आपण इथं plus nine minus minus plus plus four equal to रफमध्ये आपण जर केलं plus nine plus four plus thirteen म्हणजेच इक्वल टू प्लस थर्टीन हे आपलं उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे आपण पूर्णांक संख्यांची वजाबाकी करायची आहे. हे नियम मात्र फक्त लक्षात ठेवा. आता तुम्ही काय करायचं आहे, वही घ्यायची, वहीवर थोडंसं व्हिडिओ पॉज करायचा आणि प्रत्येक गणित लिहून घ्यायचं आणि प्रत्येक गणित लिहिल्याच्या नंतर तुम्हाला याच्यावरचा स्वाध्याय सोडवता येईल. याच्यावर आधारित पहा, विद्यार्थ्यांसाठी स्वाध्याय आहे. सराव संच जे पाच आहे, सराव संच पाच आहे ते तुम्ही सो सराव संच पाच सोडवलेला आहे ना, पाच झाला, सहा झाला. आता सराव संच तुम्ही याच्यावर आधारित आठ सोडवायचा आहे. आठ सोडून कंप्लीट करा आणि त्यानंतर आपण अपूर्णांकावरील क्रिया हा तर आपला पाठ झालेलाच आहे, त्याच्यावर आधारित माझे व्हिडिओज आहेत ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये सर्च करा आणि प्लेलिस्टमध्ये सर्च करून तुम्ही ते व्हिडिओज तुम्ही पाहू शकता.